जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज आपण ऐकतोय की प्रत्येक ताशोरे महिला आयोगाकडे का ओढले जातात आहे? का माझ्या पोलीस बांधवांच्या नावावर काय पण प्रकरण खपवलं जात आहे? का त्यांच्यावर ताशोरे ओढले जातात आहेत? जर मुली प्रेमात पडल्या आणि पळून गेल्या, त्याचा गुन्हा काय महिला आयोगाकडे देणार का? आज मुली प्रेमात पडतात, कोणाबरोबर पळून जातात, आंतरजातीय विवाह करतात आहेत. हा, मुली समजायला पाहिजे स्वतःहून की आपण एखाद्या बाहेरच्या जातीमध्ये लग्न केलं, दुसऱ्या मुलावर लग्न केलं, त्यात महिला आयोगाचा काय दोष आहे? माझ्या पोलीस बांधवांचा काय दोष आहे? तुम्ही प्रेमात पडता, निघून जाता, आई वडिलांची काळजी नाही, काय नाही, आणि मग आणणार महिला आयोगावर बोलणार. महिला आयोगावर तुम्हाला बघायला येतात का? मग याच्यापुढे लक्षात ठेवा, आता महिला आयोगाची सही असल्याशिवाय, महिला आयोगाची परमिशन असल्याशिवाय मुलींनी विवाह करू नका. जर तुम्ही महिला आयोगाकडे बोट दाखवता प्रत्येक वेळी, पोलीस बांधवांना बोट दाखवताय, तर महिला आयोग आणि पोलीस बांधवांच्या सही शिक्क्याशिवाय आता लग्नच करू नका. आई वडिलांचं नुकसान करताय, पळून जाताय मुलींनी. आणि दुसरं गोष्ट म्हणजे जे आई वडील हुंडा देतात मुलींच्या लग्नासाठी, का गरीब मुलं नाहीत का? त्यांना त्यांना हुंडा देऊन त्यांना श्रीमंत बनवा. तुम्हाला जर हुंडा द्यायची एवढी हौस आली असेल तर ड्रायव्हरी सिस्टम बंद केलेली आहे. एक रुपये हुंडा न घेता मुलांनी लग्न केलं पाहिजे. आणि मुलींच्या आईबाबांनी सुद्धा मुलांना नारळ आणि मुलगी फक्त देऊन लग्न केलं पाहिजे आमच्यासारखं. तुम्ही जर हुंडा देऊन लग्न करता, ही कुठले म्हणजे विकत देता मुलींना, काय फायदा आहे? तर महिला आयोग आणि माझ्या पोलीस बांधवांवर कोणीही ताशेरे ओढू नका, ते अतिशय चांगलं काम करतात आहे. जय महाराष्ट्र.